छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर भारतभरातील एकाही मुस्लिम बांधवानं त्याविरोधात आक्षेप नोंदवला नाही किंवा छावा चित्रपट प्रदर्शित होऊ नये, त्यावर बंदी आणावी, त्याला स्थगिती द्यावी किंवा त्यातील वादग्रस्त प्रसंग वगळावेत यासाठी कुठलंही निवेदन दिल्याचं ऐकिवात नाही. परंतु फुले चित्रपट अगदी प्रदर्शनाच्या वाटेवर असताना, प्रदर्शित होण्याच्या वाटेवर असताना ब्राह्मण महासंघाने त्याविरोधात निवेदन दिलं आणि सेन्सॉर बोर्डाने चित्रपटाला स्थगिती दिली. कारण काय, तर या चित्रपटामध्ये शूद्र, मनुस्मृती, गुलामगिरी, पेशवाई या शब्दांचा वापर करण्यात आलेला आहे. अनेक प्रसंगांमध्ये ब्राह्मण ब्राह्मणेतरवाद, ब्राह्मणी समाजव्यवस्थेने येथील बहुजन समाजावरती केलेले अत्याचार, काही प्रसंगांमध्ये शूद्रांच्या गळ्यात मडकं, कमरेला झाडू दाखवण्यात आला आहे. तसेच सावित्रीमाई फुलेंना शेण दगडगोटे मारताना ब्राह्मण मंडळी दाखवण्यात आलेली आहे. महात्मा फुलेंना या ब्राह्मण्यवादी मंडळींनी छळछळ छळलं आहे, हे या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. आणि महात्मा फुलेंचा वास्तव इतिहास, त्यांचा जाज्वल्य इतिहास, जे त्यांनी समाजकार्य केलं आहे, जे त्यांनी येथील समाज व्यवस्थेसाठी, येथील बहुजन समाजासाठी जे समतावादी विचार पेरले, जी रचनात्मक समाजव्यवस्था निर्माण केली, समतावादी समाजव्यवस्था निर्माण केली, शिक्षणासाठीच त्यांचं कार्य, शेतीविषयक त्यांचं कार्य, हे सर्व दाखवण्याचा प्रयत्न या चित्रपटातून होईल की काय, ही भीती ब्राह्मण्यवादी मंडळीला आहे. म्हणजे बुद्धांपासून, येथील संत परंपरेपासून, शिवराय शंभूराजेंपासून फुले शाहू आंबेडकरांना या ब्राह्मण्यवादी मंडळींनी छळछळ छळलं, प्रसंगी जीवे मारण्याचाही प्रयत्न केला. म्हणजे जसं छावामध्ये औरंगजेब हा स्वराज्याचा शत्रू होता, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा सर्वात मोठा शत्रू औरंगजेब होता, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. तसेच महात्मा फुलेंच्या काळात येथील समाजव्यवस्थेचा सर्वात मोठा शत्रू हा ब्राह्मण आहे, येथील ब्राह्मण्यवादी समाजव्यवस्था आहे, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. म्हणून ज्याप्रमाणे छावा चित्रपट प्रत्येक गावातील प्रत्येक वेशीत दाखवला गेला, तसेच फुले हा चित्रपट प्रत्येक गावागावात, प्रत्येक वेशी वेशीत दाखवला जावा. बहुजनांना त्यांचा खरा इतिहास समजावा, बहुजनांना त्यांच्या शत्रू आणि मित्राची ओळख व्हावी, यासाठी फुले चित्रपट जसा आहे तसाच प्रदर्शित व्हावा. त्याचा कुठलाही प्रसंग वगळू नये, कुठल्याही प्रसंगांना कात्री लावू नये आणि फुले चित्रपट लवकरात लवकर प्रदर्शित व्हावा.